सोलापूर येथील विडी कामगार महिलांना रोखीने वेतन दिले जावे व त्यावरती कार्यवाही करावी, तसेच किमान वेतन लागू करावे अशा व अन्य मागण्यांसाठी लाल बावटाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढण्यात आला. सोलापुरातील अनेक मोठे उद्योगधंदे जागतिकीकरणाच्या लाटेत बंद पडल्यानंतर सध्या सोलापुरातील कामगारांना विडी उद्योगाशिवाय दुसरा पर्याय नाही. नोटाबंदीच्या निर्णयानंतर बँक व्यवहारावर निर्बंध आले, त्याचा परिणाम विडी कामगारांवरही झाला आहे. कामगारांना रोख स्वरूपात मजुरी मिळणे बंद झाले. आठवड्याऐवजी महिन्याला एकदा बँकेत वेतन मिळत असल्याने कामगारांना आर्थिक अडचणी भासू लागल्या आहेत. त्यामुळे कामगारांना रोखीने वेतन देण्याची कार्यवाही व्हावी. विडी कामगारांची आर्थिक परिस्थिती लक्षात घेऊन किमान वेतनामध्ये सुधारणा करून विडी कामगारांच्या वेतनात वाढ करावी. कॉम्रेड गोदुताई परुळेकर महिला विडी कामगार गृहनिर्माण संस्थेच्या दहा हजार घरांच्या गृहनिर्माण प्रकल्पाच्या यशस्वीतेनंतर मीनाक्षीताई साने महिला विडी कामगार गृहनिर्माण संस्थेच्या प्रकल्पाला सुरुवात झाली. या प्रकल्पासाठी अर्थसहाय्य करणे आवश्यक आहे. याबाबत केंद्र शासनाकडे पाठपुरावा करण्याची मागणीही यावेळी करण्यात आली.
पत्रव्यवहार केला. आठवड्याला जी रोख मजुरी आहे ती रोख मजुरी दिली पाहिजे अशा पद्धतीचं केंद्र सरकारचं पत्र आलेलं आहे. ना प्रशासन याचं इम्प्लिमेंट करायला तयार आहे, ना कारखानदार करायला तयार आहे. म्हणून आज हजारो महिला आलेल्या आहेत. त्यांनी जर अशा पद्धतीनं महिना दीड महिने दोन महिन्याला एकदा अशा पद्धतीनं बँकेत उभं राहायचं चार चार तास, आतापर्यंत दोन महिला मृत्युमुखी पडलेल्या आहेत. आणि असं कामगार विरोधी, कामगारांचा विश्वासघात करणारे पुढारी पुन्हा कामगाराच्या प्रश्नावर बोलतं हे आम्हाला अजब वाटत आहे. तर आम्ही कलेक्टरला सांगितलं, तुम्ही कारखानदाराला सांगा, कारखानदार ऐकत नसतील, हजारो केसेस आम्ही एस एल कडे घेऊन जाऊ आणि सरकारने एकच व्यवस्था करावं, दोन तीन महिन्याच्या आत त्यांनी निर्णय घेण्यासंबंधी यंत्रणा तयार ठेवावी, म्हणजे किमान वेतनाचं अंमलबजावणी होईल.